तो नेहमी त्या कॉफी शॉपमध्ये जायचा. एक कोप्यातलं टेबल, समोर खिडकी आणि बाहेर पावसाच्या थेंबांनी तयार झालेलं एक सुंदर दृश्य. त्या टेबलवर त्याची कॉफी आणि एक पुस्तक असायचं. त्या दिवशी पहिल्यांदा तिने त्याचं लक्ष वेधून घेतलं. ती अगदी साध्या कपड्यात होती, पण तिचे दोन गोले मोठे मोठे होते. त्याची नजर तिच्या गोल्यांवरच होती. ती खूप गोड हसत होती आणि तिचा आवाजही अगदी सुरेल वाटत होता. मी इथे बसू शकते? तिने विचारले. त्याने हलक्या हस्त मान हलवली. त्या एका क्षणाने दोघांच्या आयुष्यात काहीतरी बदललं होतं. त्या पहिल्या भेटीनंतर ते दोघं अनेकदा भेटू लागले. सकाळच्या कॉफीच्या वेळा एकत्र जायच्या, ऑफिसच्या गप्पा, आवडत्या गोष्टी शेअर करायच्या. ती खूप बोलकी होती आणि तो थोडा शांत. पण त्याला तिचं बोलणं ऐकायला आवडायचं. तिच्या शब्दांमध्ये एक वेगळीच जादू होती, जी त्याला भुरळ घालायची. एक दिवस त्याने विचारलं, तुला झवायला आवडत का? तो काही क्षण शांत राहिला आणि मग हळूच उत्तर दिलं, मी कधी असे केले नाही, पण मैत्रिणीकडून खूप ऐकलं आहे. माझी देखील करायची इच्छा आहे. तो तिच्या जवळ आला आणि तिचे दाबू लागला. थोड्याच वेळाने ती उत्तेजित झाली व त्याला म्हणाली, मला तुझ्या रूमवर घेऊन चाल. त्याने तिचे बोलणे ऐकून मित्राला फोन लावले आणि रूमची सोय केली. आता दोघेही जण रूमवर गेले. त्याने कॉन्डोम घेतला नव्हता. ती म्हणाली, चालेल, आपण बिना कॉन्डोमने करू. बिना कॉन्डोमने करायला तोही तयार झाला. तो तिला सलग 3 घंटे झवत होता. तिचे पहिले वेळ असल्यामुळे ती ओरडत होती. सलग 3 तास झुल्यानंतर शेवटी तो थांबला आणि तिला कपडे घालायला लावले. ती आपल्या घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी झवायला तो तिच्या घराकडे गेला, पण ती मामाच्या गावी गेली असल्यामुळे त्याचा जुगाड जमला नाही.